विवेकवर्धिनी महाविद्यालयात यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे प्रवेश प्रक्रियेसाठी ऐंशी विद्यार्थ्यांचे शुल्क घेऊन प्राध्यापक लंपास, ABVP चे विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी ठिय्या आंदोलन. देवणी येथील विवेकवर्धिनी महाविद्यालयात यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकचे शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या बी ए बी कॉमच्या विद्यार्थ्यांचे प्रवेश शुल्क घेऊन प्राध्यापक लंपास झाला आहे आणि महाविद्यालय प्रशासन या घटनेवर उडवाउडवीचे उत्तर देत असल्यामुळे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद गेली पंच्याहत्तर वर्ष झाली विद्यार्थ्याच्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात अवि- अविरतपणे कार्य करते. देवणी येथील विवेकवर्धिनी महाविद्यालयात यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ विद्यापीठ नाशिकचे केंद्र असून शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या बी ए बी कॉमच्या ऐंशीपेक्षा अधिक विद्यार्थ्यांचे प्रवेश शुल्क घेऊन प्राध्यापक फरार झाले आहेत. विद्यार्थ्यांचे परीक्षा तोंडावर आले असून महाविद्यालय प्रशासन या घटनेची आम्हाला काहीही माहिती नाही यावर उडवाउडवीचे उत्तरे देत असल्यामुळे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने आंदोलन करण्यात आले व सर्व विद्यार्थ्यांचे शुल्क परत करावे आणि दोषी प्राध्यापकावर कारवाई करून निलंबन करण्यात यावे अशी मागणी महाविद्यालय प्रशासनाला करण्यात आली आहे. यावेळी महाविद्यालय प्रशासनाच्या वतीने सर्व मागण्या मान्य करून विद्यार्थ्यांचे नुकसान होणार नाही असे हमीपत्र देण्यात आले आहे. यावेळी लाभ लातूर विभाग संयोजक विशाल स्वामी, लातूर महानगर मंत्री सुशांत एकुर्गे, अक्षय स्वामी, अभिषेक स्वामी, ओमकार पोद्दार, अविनाश चेपटे, रोहित कांबळे यासह अन्य विद्यार्थी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही राजकीय क्षेत्रात आहे, तुम्ही हितचिंतक म्हणून या संस्थेचे हितचिंतक म्हणून इथं आलाय. पण माझं म्हणणं असं आहे की या ठिकाणचा पदसिद्ध जो कोणी व्यक्ती आहे, म्हणजे तो प्राचार्य असेल किंवा संस्थेचा कुठला सदस्य जरी असला, कारण त्याला आम्ही हक्कानं म्हणू शकतो, तो हक्कानं आम्हाला सांगेल ना.
मी सदस्य आहे, सदस्य आहे, इथं प्राचार्य प्राचार्य बोल.
हा.
मी आता पण तुला सांगते, मी सांगतो ना.
माझं म्हणणं याच्यामध्ये सर असं आहे की त्या विद्यार्थ्याचं जे नुकसान झालेलं आहे ते कॉलेजमुळे झालेलं आहे. आता त्या विद्यार्थ्यांना परीक्षेला तर काही बसता येणार नाही, कारण जर हे प्रकरण कॉलेजनं पाच सहा दिवस अगोदर जर गांभीर्याने घेतलं असतं तर त्या विद्यार्थ्यांना आज परीक्षेला बसता आलं असतं, असं मत कुलगुरूंचं आहे. बरोबर आहे सर? तुमच्या प्राचार्यांनी हे प्रकरण गांभीर्यानं न घेतल्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की नियमानुसार तुम्ही एखाद्या प्राध्यापकाच्या अकाउंटवरती डायरेक्ट असे पैसे घेऊ शकत नाही, ते तुम्ही घेतलेले आहेत, त्यामध्ये देखील ती देखील तुमची चूक आहे. आमचं म्हणणं आता याच्यामध्ये असं आहे की ज्या विद्यार्थ्याचं नुकसान झालेलं आहे, म्हणजे जे काही सत्तर ऐंशी विद्यार्थी आहेत ना, तुम्ही म्हणता की तुमच्या रेकॉर्डवरती तेरा विद्यार्थी आहेत, सत्तर ऐंशी विद्यार्थी जे काही आहेत त्या विद्यार्थ्यांनी जी फीस तुम्हाला भरलेली आहे, एक तर तुम्ही ती फीस परत द्यावी, दुसरी गोष्ट त्या प्राध्यापकावरती कारवाई करा, तुमच्या इथून निलंबन करा, त्याच्यावरती तुम्हाला जे काही म्हणजे की फ्रॉडची केस करायची असेल, काय केस करायची असेल तुम्ही त्याच्यावरती केस करा. तुम्ही त्यावेळी प्राध्यापकाकडून पैसे कसे वसूल करायचे ते करून घ्या, परंतु ह्या विद्यार्थ्यांचे जे पैसे आहेत तर तुम्ही परत द्या आणि पुढच्या वर्षी ह्या विद्यार्थ्यांचा फॉर्म भरून घेण्याची जबाबदारी तुम्ही घ्या. कारण एक वर्षाचं विद्यार्थ्याचं नुकसान झाले म्हणून तुम्ही त्या विद्यार्थ्याचं पुढच्या वर्षाचं जे ऍडमिशन आहे ते घेण्याची जबाबदारी घ्या आणि त्या प्राध्यापकाकडून पैसे परत घेऊन या विद्यार्थ्यांना पैसे तुम्ही त्या ठिकाणी परत द्या. आमचं म्हणणं या ठिकाणी असं आहे.
तुझं मान्य बस.
विद्यार्थी मुक्त विद्यापीठामध्ये ऍडमिशन टाकून तिथे शिकू शकतो, परंतु आपल्यासारखे जर प्राध्यापक या ठिकाणी बसून लूट करत असतील ना, इथं कामाला जाऊन विद्यार्थी इथं फीस भरते, इथं कुठं मोठ्या घरातले विद्यार्थी नाही ते मोठ्या कॉलेजचा फीस पाठवायला.
सर, याच्यामध्ये पन्नास टक्के फीस भरू शकले नाहीत. अडतीसशे पहिलं बावीसशे फीस, ती अडतीसशे फीस. माझ्यासमोर दहा विद्यार्थी पैशामुळे फीस भरू नाही शकले.
सर हे काम करून खाणारे पोरं आहेत, शेतकऱ्याचे पोरं आहेत, इथं काही अंबानी आणि नेत्याचे पोरं नाही ते.
अरे कुणाचे बी झाले तर पैसे रे बाबा ते.
नाही सर, पैशाचा विषय नाही, आमचं म्हणणं याच्यामध्ये आहे सर,
हं.
पण न करण्याचा
मग निर्णय घ्या ना, गरीबाचा विषय.
बरं, आता विषय काय होता, हे जर परीक्षा जर बंद केलं, बर्डन कुणावर होते हे सांगा तुम्ही. येतं का येत नाही सांगा तुम्ही.
सर, तुम्ही बोला दादा, त्याला काय निर्णय
हे आपलेच माणसे.
मामा हो का मी एक सांगू.
घेतला.